आज आपण बनवणार आहोत उन्हाळ्यात थंडगार काकडीचा नाश्ता. रोज रोज नाश्त्याला काय बनवायचे आता उन्हाळ्यात खूप मोठा प्रश्न पडतो. मग आज आपण बनवूयात कोणतीही पूर्वतयारी न करता ही सोपी रेसिपी बनवूयात, काकडीचा डोसा बनवूयात. असं केल्याने काकडीचा पाठीमागचा भाग काढल्याने काकडी कडू लागत नाही आणि काकडी कट करून घ्यायची आहे आपल्याला. तर सविताच किचनमध्ये खूप खूप मनापासून सर्वांचे स्वागत आहे. आणि आत्ता मी डोसा डोसा बनवण्यासाठी काकडी कापून घेत आहे. काकडीमध्ये भरपूर प्रमाणात पाण्याचा अंश असतो. काकडीचे विविध प्रकारचे आरोग्यासाठी फायदे आहेत. काकडीमध्ये प्रतिजैविक गुणधर्म आहेत आणि ही आपल्याला काकडी मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यात काकडी टाकून झाल्यानंतर आपल्याला एक ते दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. एक इंच आलं टाकायचं आहे, लसूण पाकळ्या टाकल्या आहेत तीन चार आणि कोथिंबीर अशी मूठ भरून टाकायची अर्धी वाटी फ्रेश अशी कोथिंबीर. आणि हा रवा मी बारीक घेतला आहे. एक कप असा रवा घ्यायचा आहे, कोणत्याही वाटीने आपल्याला मोजून घ्यायचा आहे. आणि मिक्सरमध्ये एकदा फिरवून झाल्यानंतर आपण दही टाकायचं आहे दोन चमचे आणि पाणी टाकायचं आहे थोडंसं, कारण काकडीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं. आणि हे आता आपल्याला मिश्रण एका बाउलमध्ये घ्यायचे आहे काढून आणि पालक प्युरी करून घ्यायची आहे. पालक मी शिजवून घेतली आहे, थंड पाण्यात धुवून मग मिक्सरमध्ये भरडून घेतली आहे. मिक्सरच्या भांड्यातून बारीक अशी पेस्ट करून घेतली आहे आणि ह्या मिश्रणात आता मिक्स केले आहे. तीन ते चार चमचे तुमच्या चॉईसने तीन चमचे किंवा जास्तही टाकू शकता. आणि थोडंसं गरजेप्रमाणे पाणी टाकून हे मिक्स चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे पाच ते दहा मिनटासाठी भिजू द्यायचं आहे. हे मिश्रण मिश्रण असं पाहिजे आपल्याला, जास्तही घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही. मीठ टाकायचे आहे चवीनुसार. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला डोशासाठी. आणि थोडासा एक चमचा मी इनो घेतला आहे आणि त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून हे एकाच दिशेने फिरवून घेतलं आहे. हे मिश्रण थोडंसं फुललं आहे, कारण आपण डोसा बनवतोय, जाळी पडण्यासाठी थोडासा इनो टाकला आहे. सोडाही टाकू शकतो किंवा बिना इनो बिना सोडासुद्धा ही रेसिपी होते.
तवा गरम आहे, मध्यम गॅसवर मी तवा गरम करून घेतला आहे. आणि आता एकदम मत एकदम लहान आचेवर आपण हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे तव्यावर आणि चांगलं असं पळीने असं डोसा पसरून घ्यायचा आहे. आणि मंद गॅसवर पाच मिनिटे आपल्याला असंच ठेवायचं आहे. हे वरून डोसा थोडासा सुकला की आपल्याला तेल टाकून घ्यायचे आहे. थोडंसं थोडंसं तेल टाकल्यानंतर आपोआप ह्याच्या डोशाच्या कडा सुटतात. काकडीचा डोसा आपण उन्हाळ्यात करतोय कारण काकडी ही उन्हाळ्यात काकडी पचनासाठी सुद्धा आपल्याला आरोग्यदायी आहे. आता आपण हा डोसा एकदम कुरकुरीत असा झाला आहे, अलगद असा निघला आहे, काढून घेतला आहे. अजून एक डोसा टाकून दाखवते तुम्हाला. ब्रशने थोडंसं तेल पुसून घेतलं आहे. मिश्रण टाकल्यानंतर आपल्याला पळीने असं गोल असं फिरवत राहायचं, म्हणजे असा डोसा आपला पातळ होतो. जे जेवढं शक्य असेल तेवढं जेवढं शक्य असेल तेवढा आपला हा डोसा पातळ असा करायचा, पसरवून घ्यायचा. मोठा तवा आहे, असं जास्त असं पसरवून घेतलं आहे मी. तेल कडेने सोडते थोडंसं. हा डोसा आपल्याला गरम गरमच सर्व करायचा आहे, कारण थोड्या वेळाने किंवा काही वेळाने हा डोसा मऊ पडतो, म्हणून लगेचच सर्व करून घ्यायचा. आणि गरम गरमच हिरव्या चटणीसोबत किंवा टोमॅटोच्या चटणीसोबत किंवा दहीसोबत हा डोसा छान लागतो. मी टोमॅटोच्या चटणीसोबत सर्व केला आहे. थोडंसं दही पण ठेवलं आहे, कारण उन्हाळ्यात आपल्याला दहीसुद्धा आरोग्य आरोग्यासाठी छान असते. काकडीचा डोसा आपला तयार आहे आणि सर्वही केला आहे. जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर सविताज किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर शेअरही करा. आणि आत्ता भेटू आपण पुढच्या रेसिपीमध्ये अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.